देणार आहात का? नाही तर मला जायला मोकळा. आत्मलिंग, आत्मलिंग म्हणजे भगवंताचा बहिश्च प्राण आहे हो, बहिश्च प्राण. आता बाकी सगळं देता येईल, प्राण देता येतं भो. प्राण म्हणजे <laughs> संपलंच ना सगळं. प्राणच मागतो हा लेकाचा. महादेव आहेत ते. हा, जा घेऊन, घेऊन जा. म्हणजे तुम्ही आत्मलिंग देणार मला? घेऊन जा. पण तुम्ही देणार मला? अरे घेऊन जा, हे घे. म्हणून भगवंताने आत्मलिंग काढलं, ते काढलं समोर. अहो ते आत्मलिंग नाही, ते तेजोलिंग आहे, सामान्य आहे काय? आणि त्याचा तो प्रकाश आणि त्याचा ते प्रभा, रावणाचे डोळे दिपले, डोळ्यासमोर सगळा अंधार, पुढं दिसेच ना काही, एवढं ते तेजोलिंग. अहो साधा 100चा बल्ब असा त्याच्याकडे बघितलं ना तर बाजूला सगळीकडे अंधार दिसतो है ना. आता 100चा दिवा डोळ्याला पचवत नाही, हा अनंत कोटी सूर्य होतो. आणि ते पेलते काय रावणाला? अहो ते डोळे दिपले रावणाला, दिसेना पुढं, अंधारी आली. आणि ते बघतोय काय आहे तेजोलिंग, बापरे. आणि रावण बघतोय, वा रे वा, मिळालं. साधे का? तेजो लोह गोल, तेजो लोह गोल, तेजो लोह गोल, भास्कर है गगन राज, भास्कर है गगन राज, तेजो लोह गोल, तेजो लोह गोल, भास्कर है गगन राज, भास्कर है गगन राज, तेजो लोह गोल, तेजो लोह. रावण बघतच बसला. दिव्य तुझ्या तेजाने, दिव्य तुझ्या तेजाने, जगमगले भुवन जो जगमग भुवन आज. रावणा भानावरती आले का? आत्मलिंग मिळाले तुला, भानावर ये. डोळ्यावर विश्वासच नाही बसत, भगवंता तुम्ही आत्मलिंग दिला. भानावर ये, 8च्या आत तुला घरी पोचायचंय. रावणा, हे आत्मलिंग आहे, सामान्य नाही. बाकीची इतर लिंग सामान्य आहेत, हे असामान्य शिवलिंग आहे, सामान्य नाही. म्हणजे धर्माला अनुसरून जर 3 वर्ष याची पूजा केलीस ना, अरे तो साक्षात शंकर होशील. म्हणजे लोक मला भेटायला कैलासवासी होतात ना, ते लंकावासी होतील, ते तुला भेटायला म्हणून तिकडे येतील. तो साक्षात शंकर होशील. मनात म्हणतोय तेच तर मला हवंय, तेच तर हवंय. दुसरी गोष्ट लक्षात ठेव रावणा, हे जिथं ठेवशील तिथं एकरूप होईल, तिथून ते पुन्हा हलणार नाही, हलणार नाही. आणि मनोभावे पूजा कर, तुझी इच्छा पूर्ण होईल. बर, येऊ या, काय घरी लवकर पोचायचंय, येऊ. आणि रावणाने ते आत्मलिंग घेतलं, आपल्या विमानात बसला. हे आत्मलिंग घेऊन निघाला, आत्मलिंग घेऊन निघाला, महापराक्रमी रावण. आत्मलिंग घेऊन निघाला, महापराक्रमी रावण. आत्मलिंग घेऊन निघाला, महापराक्रमी रावण. पाहुनी नयना देवै झाले, पाहुनी नयना देवै झाले, भयकंपित फार रामा. साधोनी हो राम राजा, राजा राम कहो. अहो ते रावण घेऊन निघाला आणि इकडं सगळे देव फ्रूट खात बसले, तिकडं दुनियाला आग लागली, ते बसले फ्रूट खात. त्या नारदांना लक्षात आलं, अरे अजून कोणाला कशाचं काही नाही, तिकडं दुनियाला आग लागतीये, हे बसलेत आपले, कशाचं काही नाहीच. आणि नारदांनी जाऊन सांगितलं, तिकडे जरा बघा, म्हटलं रावण ते आत्मलिंग घेऊन झाला.
इंद्र म्हटला ते शेवटी काय माहिती का, त्यांची ती खाजगी प्रॉपर्टी आहे, महादेवांची खाजगी प्रॉपर्टी, आणि खाजगी प्रॉपर्टी कोणी कोणाला द्यायची हा ज्याचा त्याचा स्वतंत्र विषय आहे. मेल्यानंतर त्याच्यावरती दुसरा नाव सांगू शकतो, पण जिवंतपणी माझी प्रॉपर्टी माझ्या सख्या मुलाला मला द्यायची नसेल तर पोरग माझ्यावरती ब्लेम करू शकत नाही. जिवंतपणी माझी प्रॉपर्टी मी कोणालाही देऊ शकतो, मेल्यानंतर ब्लेम दुसरा करू शकतो. महादेवांनी त्यांच्या हयातीमध्ये त्यांचं असणारं शिवलिंग शुद्धीमध्ये असताना रावणाला दिलेलं आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही. अहो पण म्हटलं ते जर देशाला खड्ड्यात घालणार असेल तर म्हटलं ते हस्तक्षेप केला पाहिजे, केला पाहिजे ना. म्हणून किती लोकांनी हस्तक्षेप केला हो, 55 कोटी, देऊ नका देऊ नका, पण अडूनच बसलं ना, काय करणार. आमरण उपोषण मरा, पण असं कोणी म्हटलं नाही हो मरा, म्हटलं असतं तर विषयच मिटला असता का नाही, काय विषयात गेले असते उपोषणाला. परिणाम, आत्मलिंग जर तिकडं गेलं तर आपल्या इथलं कल्याण गेलं म्हणून समजा, कल्याण गेलं, ज्याच्यामुळे आज या विश्वामध्ये कल्याण आहे ते कल्याणच या विश्वातनं नाहीसं होईल आणि परराज्यात जाऊन पडेल. तेव्हा भान ठेवा. सगळ्याचं गांभीर्य लक्षात आलं, सगळे देव धावले. म्हटलं जायचं कुठं, म्हटलं असं आहे तेव्हापासूनचा हा कायदा आहे, बापाने करायचा आणि पोराने निस्तरायचं. आहे का नाही? म्हटलं अहो आता ते त्यांनी केलंय म्हटल्यानंतर हस्तक्षेप करणार कोण, त्यांना सांगण्यात अर्थ नाही, मग त्यांचंच असणारं पिल्लू म्हटलं त्याला सांगूया. म्हणून सगळ्यांची स्वारी स्वानंद भुवनस्थ असणाऱ्या भगवान गणेशांच्या समोर. म्हटलं गणेशा, म्हटलं आपल्या वडिलांनी पराक्रम केलाय, म्हटलं तो देशाला खड्ड्यात घालणार आहे, जरा काहीतरी विचार करा. गणेश म्हटले काय झालंय, काय झालंय, आपण स्वानंदात आहात गणेशा, आपल्याला म्हटलं काय चाललंय हे माहिती नाहीये, म्हणून सांगणं हे आमचं कर्तव्य आहे, कर्तव्य. गणेश म्हटले झालं काय, म्हटलं तुमच्या वडिलांनी शिवलिंग रावणाला दिलं आणि या देशातलं कल्याण गेलं तर आनंद कुठून राहणार, कल्याणच गेला तर आनंद कुठून राहणार. आपण आनंदाची मूर्ती आहात आणि कल्याण तिकडे गेलं तर आनंदही त्याच्याबरोबर तिकडे जाईल. म्हणून म्हटलं आपल्याला दोघांनाही इथं ठेवायचंय, कल्याणही ठेवायचंय. शम नाम कल्याण, शम या शब्दाचा अर्थ आहे कल्याण. म्हटलं कल्याणही ठेवायचं आणि कल्याणाच्या बरोबर प्राप्त होणारा आनंदही ठेवायचा आहे. तेव्हा म्हटलं भगवंता काहीतरी करा. गणेश म्हटले एक उपाय आहे, पण म्हणे मी एकटा करणार नाही, तुम्ही सगळे मदत करणार असाल तर करू. काय करायचं? काही नाही, रावण ज्या रस्त्याने चाललाय ना त्या रस्त्यामध्ये गायी होऊन पडा.
त्या वरुणाला सांगितलं रावणाच्या पोटात जाऊन बस. म्हणजे 8 महिने पृथ्वीवरचं सगळं पाणी शोषण करून आकाशामध्ये जो ढग तयार होतो ना, त्याचं नाव आहे वरुण. त्याचं नाव आहे वरुण. तो एक ढग 8 महिन्याचं साठवलेलं पाणी 4 महिन्यात पाडतो, 4 महिन्यात पाठवतो. असा एकच ढग आहे. आपल्याला ते वाहत येता येता आता वेगवेगळे दिसतात, वास्तवामध्ये तो एकच ढग, एकच. आता हा जर अख्खा ढग पोटात बसला तर काय अवस्था होईल का? पण तू रावणाच्या पोटात जाऊन बस, ओके, तो सुटला. आम्हाला काम, विष्णू म्हटले काही नाही, असं करा, तर आता सूर्यास्त करा म्हणे तुम्ही नारायणा. भगवंत म्हटले असं सूर्यास्त करता येत नसतो म्हणे, तो त्याच्या वेळेलाच होणार. मग म्हणे असं काहीतरी करा की जेणेकरून सूर्यास्त झालाय असं वाटेल. म्हटलं मग तुमच्या हातातलं सुदर्शन सोडा आणि सूर्यास्त होतोय असं दाखवा. ठीक आहे, त्याला आमच्याकडे ग्रहण असं म्हणतात, तेवढं करा. सगळं झालं. नारद म्हटले सगळ्यांना कामं दिली, आम्हाला काम, आपण एकच करा, जाऊन खो घाला फक्त, बस खो घाला. भारतीय विचारसरणीमध्ये खो घालणं म्हणजे काय हे वेगळं सांगायची गरज नाही. घरातनं जर आई वडील आवरून बाहेर पडले आणि जर घरातलं पोरगं पटकन म्हणलं कुठे चालला, खो घातला, काम होणार नाही. हा माझा विचार माझं काम करत नाही, लक्षात ठेवा. हा माझा विचार माझं काम करत नाही का? कारण मीच पहिली खच खाल्लेली असती. पोरगं मध्ये बडबडलं म्हणजे काम होणारच नाही, ही पहिली खच मीच खाल्लेली असते. तू खो घाल. आणि नारद निघाले, नारायण नारायण, नारद निघाले. आणि रावणाचं विमान ज्या रस्त्याने चाललंय, नारदांना पुढं पाहिलं आणि रावणाच्या मनात चूक चुकली, हा लेकाचा आला म्हणजे काहीतरी गडबड होणार. मनात पार चूक चुकली, तिथंच गडबड झाली. पण विचार केला आपण बघितलंच नाही म्हणजे विषय मिटला ना. अरे मी तुला पाहिलंच नाही असं म्हणता येईल. रावणाने तोंडच बदलून घेतलं. नारद समोर नाही येत आहे. आता इथे नारद आहेत, त्यांना काय कळू नाही का? नारद रावणाजवळ गेले, पाठीवरती हात, ए रावणा. आता हात मारल्यानंतर बघणं भागच आहे, हो बघणं भागच आहे. अरे नारदा तुम्ही, मी पाहिलंच नाही, माझं लक्ष नाही. मला माहिती आहे राजकारण्यांचं लक्ष चारी बाजूला असलंच पाहिजे आणि तुझं लक्ष त्या पद्धतीचं आहेच आहे म्हटल्यानंतर हे गाठोडं वगैरे, हे गाठोडं नाही ते काय सांगतो. अरे एवढा मोठा तू राजा, त्रिभुवन चालक, सगळे देव तुझ्या ताब्यात, सगळ्या सृष्टीवरती तुझं राज्य, आणि असा राजा म्हटलं हातात गाठोडं घेऊन हिंडतोय. अरे काय शोभतं का एखादा नोकर. नारद हे गाठोडं नाही. गाठोडं नाही तर काय? आता हे चांगलं गाठोड्यासारखं बांधलेलं दिसतंय, गाठोडं नाही का मग? नारदा, हे गाठोडं नाही. अरे नाही तर काय आहे सांग ना. रावण विचार करतो, या लेखाला जर मी आत्ता सांगितला तर हा लगेच मला म्हणेल शक्य नाही, हे असं होणारच नाही, शंकर देणारच नाही. तो 10 प्रश्न विचारेल. रावणाच्या पोटातला वरुण त्रास द्यायला लागला होता, त्याला लवकरात लवकर घरी जायचे का, कारण ते हातातलं खाली ठेवता येत नाहीये. म्हणून रावणाची हातघाईवरती आलेला रावण त्याला म्हणतो, एक नारदा एक लक्षात ठेव, मी तुला ह्याच्यात काय आहे ते सांगतो, एक काम कर, तू आता असाच माझ्याबरोबर घरी चल, तिथं मस्तपैकी तुझ्यासाठी उद्या एकादशी आहे तेव्हा आजच्या रात्रीचा उपास तुझ्या सुरू करतो, मस्तपैकी खा पी, तोपर्यंत मी येतो, आल्यानंतर तुला सांगतो. अरे एवढं बोलण्यापेक्षा पटकन सांग ना काय तुझ्या. मी सांगितलं की परत तुझ्यावरती 10 प्रश्न विचारणार नाही, विचारणार काय आहे ते सांग. नक्की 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 अगदी नक्की, हो अगदी नक्की. याच्यात ना महादेवांचं आत्मलिंग शक्य असं नाही. मी तुला म्हटलं होतं नाही, तू मला असं म्हणणारच आहेस, मला माहिती होतं याच्यामध्ये महादेवांचं आत्मलिंग आहे. मी तुला सांगितल्यानंतर तू नाही का म्हटलास? अरे महादेवांचं आत्मलिंग आहे, ते असं काय गाठोड्यात बसते का? त्यांनी मला आत्मलिंग दिलंय. कशावरनं? हे बघ तुझ्या समोर आहे. रावणा, खरंच तुला आत्मलिंग मिळालं? हो, महादेवाने माझ्या प्रसन्न होऊन दिलंय मला, आपलं क्रेडिटच तसं आहे. आत्मलिंग रावणा तुला सांगतो, अरे आत्मलिंग 3 वर्ष जर धर्माला अनुसरून पूजा केलीस ना, अरे तू साक्षात शंकर होशील. काय म्हणताय दादा? म्हणजे शंकर सुद्धा मला हेच म्हटले होते, म्हणजे तुम्ही हेच म्हणताय, म्हणजे खरंच मी शंकर होणार? अरे खरं खरं होणार तू 100%. रावणा, आता एवढं आत्मलिंग माझ्या समोर घेऊन चाललायस आणि त्याचं दर्शन नाही द्यायचं काय बरोबर आहे का? तेवढं दर्शन दे आणि लगेच जा. पण मी शंकर होणार ना? अगदी होणार. रावणाने काठी सोडल्या, हातला आत्मलिंग दर्शन घेतलं, मनात म्हणतायत कुठं चाललाय, बघतोच तुमच्याकडे. नारद येत होते, बघतोच तुमच्याकडे. आणि रावणाला म्हटले, रावणा खरोखरीच आत्मलिंग आहे रे, जे सामान्य नाही देवांच्याही दृष्टीला पडत नाही ते साक्षात तुला मिळालंय. पण रावणा काय माहितीये का, धर्माला अनुसरून 3 वर्ष जर ह्याची पूजा केलीस तर तू रावण शंकर होणार आहेस. म्हणजे काय माहितीये का, बँकेमध्ये लोन घेतलं की व्याज चालू होतं का? लोन सँक्शन झालं की व्याज चालू होतं का लोन उचलल्यानंतर व्याज चालू होतं? सामान्य गोष्ट आहे का नाही? बँकेमध्ये लोन ऍप्लिकेशन केलं की वरनं ते अप्रूव्ह होऊन, हे समोरच बसले, ते वरनं अप्रूव्ह होऊन येतं आणि मग तुमचं लोन सँक्शन झालंय असं तुम्हाला सांगितलं जातं. लोन सँक्शन झाल्यानंतर व्याज चालू होत नाही. तुम्ही ज्या क्षणाला लोन उचलता त्या क्षणाला तुमचं व्याज चालू होतं, बरोबर ना? रावणा, तसं जोपर्यंत आत्मलिंग महादेवांच्या हातात होतं ना तोपर्यंत ते सँक्शन झालेलं होतं. ज्या क्षणाला ते तुझ्या हातात आलं त्या क्षणाला धर्माचा काटा चालू झाला. त्या क्षणाला धर्माचा काटा चालू झाला, त्या क्षणाला 3 वर्षाचा कालखंड चालू झाला. म्हणजे अरे तिकडं बघ, भगवान सूर्यनारायण अस्ताचलाला चालेल आणि सूर्य अस्ताला जात असताना तू दशग्रंथी ब्राह्मण आहेस, असं असताना सूर्य अस्ताला जायच्या अगोदर म्हटलं तुझी सायम संध्या व्हायला पाहिजे, अन्यथा पहिल्याच दिवशी म्हटलं तुझ्याकडनं अधर्म घडेल आणि तू शंकर व्हायचा राहून जाशील. तू शंकर व्हावा ही माझी इच्छा आहे, म्हणून आपलं मी तुला सांगितलं, यापुढं तुझी इच्छा. नारायण. नारद गेले निघून. असं आहे, न कळत पाप घडलं ना तर धुवाला गंगा बसली, पण जाणून बुजून जर पाप घडलं तर गंगा नाही गंगेचा जरी आला भोगावा लागतो. आता करणार काय? सांगितलंय म्हटल्यानंतर संध्या केलीच पाहिजे. संध्या करायची म्हणजे जमिनीवर जायलाच पाहिजे. जमिनीवर जायचं म्हणजे संध्या करायला या हातातलं ठेवलंच पाहिजे. हातातलं ठेवायचं म्हणजे ते पुन्हा उठणार नाही. सगळीच गडबड, पोटातला वरून त्रास देतोय, ती संध्या पुढं आली, सगळं झालं. बरं, त्यावेळेला अशी प्रथा नव्हती, नुसती संध्या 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 अशी हाक मारली की संध्या झाली. आता आजकाल आमच्याकडे बायकोचं नाव संध्या ठेवतात, सकाळी एकदा संध्या, दुपारी संध्या, तीनदा संध्या. उगा आम्ही तितका संध्या करतो. एकदा तिला सकाळी संध्या हाक मारतो, दुपारी संध्या, त्रिकाल संध्या झाली. ही पद्धत तेव्हा नव्हती हो, आता आली सगळी. रावणाचं विमान खाली इकडे तिकडे बघतोय, ते हातातलं कुठेतरी ठेवायचं होतं. त्या जंगलातनं गाई धावताय, तर समोर एक पोरगं दिसलं, 8 वर्षाचं पोरगं, गोरं गोमटं, मस्त शेंदूर होतीये, कमरेला एक लंगोटी बांधलेली, हातात ती काठी, त्या गायींच्या मागे धावतोय. ए पोरा इकडे ये. काय झालं, काय झालं, माझं एक काम करशील? माझ्याकडे तुमचं काम, तुम्ही लय मोठे दिसता, माझ्यासारख्याकडे तुमचं काम. अरे काम सोडा, माझं एक काम करा. काय करू? माझं एवढं गाठोडं धरून उभा राहा, मी हा जातो आणि संध्या करून येतो. बघ, जेव्हा श्रीमंताचे गरीबा घरी काम पडे तेव्हा तेथे काहीतरी हेतू दडलाची असे. तुमच्यासारख्या श्रीमंताचा आमच्यासारख्या गरीबाकडे काम पडतंय म्हणजे नक्की काहीतरी हेतू दडलाय तुमचा म्हटला. ते गाठोड माझ्याकडे देण्यापेक्षा माझ्या गाई पळून जातील, गाठोडे ठेव, खाली खाली नाही ठेवायचं, खाली नाही ठेवायचं, तू हातात धरून उभा राहा म्हटला, मी हा जातो आणि संध्या करून येतो म्हटलं. माझ्या गाई पळायला तर रावण असह्य झालाय हो, याला ती संध्याही आडवी आली आणि तो पोटातला आडवा आलाय, करणार काय? माझ्या गाई आणि नाही पळणार, मी येतो लगेच. पळायला तर म्हटलं, अरे नाही पळणार, पळायला तर म्हटलं, मी असं करी म्हटला, मी तुमचे गाठोडे खाली खाली नाही टाकायचं, मी येतो लगेच. हे बघा, मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला 3 हाका मारतो, 3 हाकांच्या तुम्ही आलात तर बरे, नाही आलात तर गाठोडे ठेवीन आणि लगेच आहे. रावण इतका ह्याच्यावरती आलेला की तो सूर्य अस्ताला चाललाय, त्याला संध्या करायची आहे, तो म्हटला डन, तो डन नाही म्हटला, डन मी म्हटला. त्यांनी लगेच ती वाट मान्य केली. रावण धावला त्या समुद्रावरती आणि त्या समुद्रावर उभं राहून यांनी केशवान नारायण माधवन करायचं. पोरग म्हणजे साधू नाही, साक्षात गणेश येतो रे, गणेश येतो. शब्द केलाय तुला 3 हाका मारीन, फक्त 2 हाकांच्या मध्ये अंतर किती ठेवीन हे कुठं सांगितलंय, हे कुठं सांगितलंय? त्यामुळे केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः हे म्हणायला सुद्धा जितका वेळ लागेल ना त्याच्या दसपट रावण रावण रावण. मी 3 हाका मारलेले आहेत, माझ्या शब्दात मोकळा, ते दिलं टाकून पोरग गेलं निघून. रावण कसली संध्यान कसलं काय, ते दिलं टाकून तो तसाच धावत, ते उचलायचा प्रयत्न करते, ते कसं निघताय, ते चिकटलो जमिनीला, आपल्या 10 हातांनी फिरवून काढायचा प्रयत्न केला, निघाला नाही. महाबळी आहे तो, सामान्य आहे का? फिरवून काढायचा प्रयत्न केला, आकार बदलला, गाईच्या कानासारखा झाला म्हणून नाव पडलं गोकर्ण. महाबळीने काढायचा प्रयत्न केला म्हणून महाबळेश्वर असं नाव पडलं. ते हे गोकर्ण महाबळेश्वर म्हणजेच भगवान कर्पूरनाथांचं आत्मलिंग याच भारतामध्ये कर्नाटकात राहिलं, इथं राहिलं. का राहिलं? ते आत्मलिंग कैकयाला मिळालं असतं तर आनंद होणार नव्हता का? ती आधीच या आनंदाशी एकरूप झालेली होती, त्यामुळे तिला या आत्मलिंगामध्ये रसच नव्हता. आत्मलिंगात रस होता रावणाला, का? कारण तो अपूर्ण होता म्हणून. तो अपूर्ण होता म्हणून त्याला आत्मलिंगाची अपेक्षा होती. कैकया ही पूर्णच होती, त्यामुळे ती भगवंतामध्ये एकरूप झाल्यामुळे, रंगून गेल्यामुळे आत्मलिंग मिळालं काय आणि नाही मिळालं काय, अरे तिच्या अंतरंगातच ते बसलेलं होतं.
वैशिष्ट्य याचं की हे दबलं जातं. वैशिष्ट्य काय, हे सांबराच्या शिंगापासून तयार झालेलं आहे. हे जे आत्मलिंग आहे हे सांबराच्या शिंगापासून तयार झाले. सांबराच्या शिंगाचं वैशिष्ट्य असं आहे की ते सांबराच्या अंगावरती असताना तर मऊ राहतच, पण सांबरापासून वेगळं झाल्यानंतर सुद्धा ते मऊ राहतं. याचा अर्थ त्या शिंगामध्ये सांबराच्या अंगावरती असताना खेळणारं जे चैतन्य आहे ते सांबरापासून वेगळं झाल्यानंतर सुद्धा आहे तसंच राहतं. ते चैतन्य सर्वगत स्थितीमध्ये त्या शिंगामध्ये असतं. कालांतराने लोक खरंच त्याच्यामध्ये ते दबलं जातं का बघायला लागले, म्हणून आता त्याच्यावरती दुसरं शिवलिंग स्थापन केलंय. दर 60 वर्षांनी ह्या मूळ शिवलिंगाची पूजा अर्चा केली जाते. पण असं हे शिवलिंग आजही तिथं आहे. आजही ते मऊ आहे, ते टणक नाही आहे, मऊ आहे. याचा अर्थ त्याच्यात चेतन आहे. का चेतन आहे? कारण त्याचा बाप म्हणजे त्याचा जो मूळ आहे ते चैतन्य स्वरूप आहे. ते चैतन्य स्वरूप गोविंदमय आहे आणि ते गोविंदमय असणारं दर्शन तू आहेस, म्हणून तुझी सेवा करीन मन भाय. उरलेला विषय उद्या, तोपर्यंत म्हणजे आख्यान संपवलं, उद्या वेगळं आख्यान बघूयात. तोपर्यंत घडलेले सेवा भगवंतांच्या चरणी अर्पण करू, मागणं मागू.